धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद भाजपवर अवलंबून. अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अभय दिलं असलं तरी भाजप व मुख्यमंत्री devendrafadnavis कोणती भूमिका घेतात याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय. गेले काही दिवस मुंडे यांना सातत्यानं भाजपच्या नेत्यांकडून लक्ष्य करण्यात येत असल्यानं भाजपच्या एकूणच भूमिकेविषयी अजित पवार गटात संशयाचं वातावरण आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येवरून मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर सर्वपक्षीय नेत्यांनी आरोप केलेत. विरोधी महाविकास आघाडीचे नेते आघाडीवर असणं स्वाभाविक असेल तरी त्याचबरोबर भाजपचे आमदार सुरेश धस तसेच महिला प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांनीही आक्रमक भूमिका घेतली आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीनं जोर धरलाय. या वादाला काहीशी जातीय किनारही लाभली आहे. परभणी किंवा पुण्यातील आंदोलनात मनोज जरांगे सहभागी झाल्यानं ओबीसी परिषदेचे नेते प्रत्युत्तर देण्याची भाषा करू लागलेत. धनंजय मुंडे यांना अजित पवार यांनी तूर्त तरी अभय दिलाय. सध्या 3 यंत्रणांकडून तपास सुरू असून कोणाचंही नाव अद्याप आलेलं नाही. तपास पूर्ण झाल्यावर नावं समोर आल्यास तेव्हा बघू असं सांगत अजित पवारांनी मुंडे यांना तात्काळ राजीनाम्याची शक्यता फेटाळून लावली आहे. परंतु भाजप व मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी भूमिका निर्णायक असेल. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर सुरू झालेल्या आंदोलनात भाजपचे सुरेश धस हे आघाडीवर होते. 4 दिवसांपूर्वी परभणीत झालेल्या मोर्चाला भाजपचे आमदार अभिमन्यू पवार हे उपस्थित होते. बीडमधील गुंडगिरीच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या अंजली दमानिया यांना धमक्यांचे दूरध्वनी आले असता त्यांची बाजू मांडण्यासाठी भाजप महिला प्रदेशाध्यक्षा आमदार चित्रा वाघ यांनी पोलीस आयुक्तालयात धाव घेतली. अंजली दमानिया यांना मुख्यमंत्री फडणवीस यांनी भेटीसाठी वेळ दिली. हा सारा घटनाक्रम लक्षात घेतल्यास भाजपने धनंजय मुंडे यांच्या विरोधात भूमिका घेतल्याचं स्पष्ट होत आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात सोमवारी रात्री चर्चा झाली तेव्हा मुंडे हा विषय नक्कीच असणार. धनंजय मुंडे प्रकरण तापल्यानं त्याचा फडणवीस यांच्या सरकारच्या प्रतिमेवर परिणाम होतोय. त्यामुळेच चौकशी पूर्ण होईपर्यंत मुंडे यांना मंत्रिपदापासून दूर ठेवलं जाऊ शकतं. भाजपने दबाव वाढवल्यास मुंडे यांचं मंत्रिपद वाचणं अवघड आहे. कृषी खातं काढून तुलनेत कमी महत्वाचं अन्न व नागरी पुरवठा खातं सोपवून अजित पवारांनी धनंजय मुंडे यांचे पंख कापलेत. राठोड आणि मुंडे. एका युवतीच्या आत्महत्येत मंत्री संजय राठोड यांच्या सहभागाविषयी आरोप झाले होते. तेव्हा विरोधी पक्षनेते असलेल्या devendrafadnavis यांनी राठोड यांच्या विरोधात वातावरण तापवलं होतं. शेवटी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी राठोड यांचा राजीनामा घेतलेला होता. धनंजय मुंडे प्रकरणात आता फडणवीस यांना भूमिका घ्यावी लागणार आहे.